हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेले आहेत पावणे पाच आणि मी चाललेले आहे मुलांना आणण्यासाठी शाळेत. शाळेत नाही पूर्ण जावं लागत, कारण घरी येताना सरांच्या गाडीमध्ये बसून येतात. तर आता मी चालले त्यांना मुलांना आणायला. तर चला आपण जाऊया, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा आता मी आलेले मुलं आण नेण्यासाठी घरी, पण अजून सरांची गाडी काय आलेली नाहीये, त्याच्यामुळे मुलांचा वेट करत बसले इथं. इथं बघा आमच्या इथं जरशा गुरं कशी चरतात इथं दाखवते तुम्हाला. पोरं कधी येतात काय माहिती. इथून आमच्या इथून रेल्वे जाते. तर चला पोरांचा वेट करत बसते आता इथं. डंपर वाहत्यात इथं, रोड सगळा खराब केलाय डंपरनी, जाता पण येत नाही नीट. मुरुम टाकलाय तरी सुद्धा नाही जाता येत. आलाच डंपर, रस्त्याची वाट लावून टाकली पार डंपरनी. सारखा नीट करायला लागतो या, तरी पण नीट होत नाही. आली पोर आता. सरांची गाडी गेली सोडवून मुलांना. कोण रानात चालल्यात. चला अडकवा टिफिन. कसा गेला दिवस जादू?
छान
कसा गेला?
छान. अयो
काय झालं ग?
हा मस्त बिगाला.
थांब माग बस जानू, माग बस. तर चला आता जाते घरी, स्कूटीवर नाही व्हिडिओ काढता येत.
बाय
बाय <laughs> बसा.
बाय.
तर बघा आता आम्ही आलेलो आहे शाळेतून घरी. बेल्ट टाय लावून आमचा हिरो बघा, हिरो तू हिरो आहे.
आ नाही.
<laughs> तर रोज तर तुम्ही आमचं रुटीन बघता, सकाळचं सकाळचा व्हिडिओ बघता, पण आज मी पावणे पाच वाजल्याच्या नंतरचं रुटीन तुम्हाला दाखवते. कारण मुलांपासून स्टार्ट केले, मुलं आणायची, त्यांना जेवायला वगैरे आता देते आणि तिथून पुढे मला रोजचं कामच असते. सकाळचं पण पाणी मारायचं, दुपारचं, आणि मुलं आणल्याच्या नंतर पण त्यांना जेवायला वगैरे द्यायचं.
त्यांचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर परत पाणी मारायला जायचंय. तर चला आधी आता जेवण वगैरे देते मुलांना, त्यांचा जो ड्रेस आहे तो चेंज करायचा आहे आणि मग जायचंय पाणी मारायला. तर चला सो बाय
बाय.
व्हिडिओ नाही कट करायचा, इथूनच नाही थांबवायचा बाय बाय करायसारखं, इथून स्टॉप करायचा आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा असं बोलायचं. बोल, इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, बोल ना.
इथून पुढचा व्हिडिओ कंट्रोल करा,
कंट्रोल नाही, <laughs> कंटिन्यू.
कंटिन्यू कंटिन्यू करा. काय ग,
हा आता आम्ही इथं थांबवतोय, आम्ही जेवण वगैरे करतो आणि पुढचा व्हिडिओ चालू करतो.
आपण पाणी मारताना चालू करतो.
हा बरोबर. आता पाणी मारायला जायचंय तर जेवण वगैरे करायचंय आधी. आता जेवण वगैरे करताना काय दाखवणार नाही कारण खूप उशीर होतो आणि पाणी मारायचा उरकत नाही, त्याच्यामुळे जेवण वगैरे आधी करायचं आणि मग जायचं पाणी मारायला आणि मग व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे.
मग
सो चलो पटकन. <laughs> तर बघा आता मी चाललेली पाणी मारायला, पण पाणी मारायला आता काय लगेच लाईट नाही, लाईट गेली आहे. इकडे आमचे डॉन बघा, दुसरे डॉन, साधी गाय. किती वाजलेत? पाच वाजलेत तरी सूर्य एवढा पडतोय तोंडावर. तर आज गौंडे आले होते बघा, आज गौंडे आले होते, त्यांनी काय बनवलं तुम्हाला दाखवते. त्यांनी ते कॉलम उभे करण्यासाठी आता त्याच्यात माल ओतण्यासाठी जे हे बनवले ते घरं बनवले त्याची, त्या फळ्यांची, ते दाखवते तुम्हाला. इकडे इथं दो, इकडे चार आहेत, तिकडे एक, इकडे दोन, सात बनवलेले दिसतात इथं. आज आले होते त्यांनी बनवलेत. आता आले मुलांना जेवण वगैरे जेवायला दिलतं, जेवण वगैरे मुलांनी केलं, पाणी मारायला आले, पण लाईट नाहीये. म्हणलं हे दाखवा तुम्हाला, बघा कसं बनवलंय. खालून नाही बरं का काय, हे एका साईडने नाहीये आणि इकडनं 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 असं एका साईडने नाही. आणि माल पण आणून टाकलाय बघा इकडं. तुम्हाला हरणाचं पिल्लू असल्यासारखं दिसलं का? <laughs> हरणाचं नाही, मेंढीचं आहे, मेंढीचं. तर का तिथे चरतंय मेंढी बरोबर, खात नाही ते अजून, थोडं थोडं खातंय, एवढं नाही खात अजून, थोडं थोडं. कसलं भारी वाटतंय वातावरण आता बघा, ऊन पडलंय, छान वाटतंय. आणि इथून बघा आमच्या इथून सगळं कसं मस्त सगळं निसर्ग दिसतोय, सगळं हिरवा हिरवा गार. काही काही ठिकाणी पाणी नसतंय ना, त्याच्यामुळे असं वाळलेलं असतंय. आमच्या इकडे बघा किती मातीच्या, जी माती साईडला टाकली घर बांधायचं म्हणून, त्याच्यावर सुद्धा सगळं हिरवं गार गवत आले बघा.
किती हिरवं हिरवं दिसतंय ना. फुगली का बकरी? बारकं वय आमचंच या.
बापू यांची काय?
ती कामाला गेल्यात. हा आज बी संध्याकाळी नाही द्यायचं, उद्या लावते. उद्या
उद्या आम्ही नेणार कोकरू मोठा
बर लावते, फोन करून सांगते. हा मेंढराचा गोळका. बबड्या इकडे या बबड्या, तुमच्या तुमच्या कुत्र्यामुळे येत ती. त्यांच्या बरोबर डॉन होता, कुत्रा होता त्यांचा डॉग, त्याच्यामुळे आमचे कुत्रे गेले त्यांच्या माग. कुत्रा असलं की कुत्रा भोगतं लगेच कुत्र्यांना. कसला मस्त सूर्य दिसतोय बघा. हा दिसला दिसला आता. ए पायाला लागन दादो, लाईटच आहे नाही आज. लाईटला काय झालंय काय माहिती. जास्त उंच झाले का वाटतंय काय बघा बरं. मोठं वाटतंय का काम? नाही ना. <laughs> का का ओरडतोय? हाय हाय आत्या, हा कापायचं वय. मेंढ्या मेंढ्या गेल्या म्हणून ओरडतय कोकर, आणि आत्या म्हणतात इथं का ओरडतय का ओरडतय. आर्यन, ए आर्यन घरी आण, मी चालली इकडनं. वाव कसलं भारी दिसतंय. सैराट पिक्चर मधल्या गत झाड दिसतंय ना वर टेकडावर. का ओरडत होता बघा, ही ओरडत होत. ए काय झालं? ह्याच्यात बघ, तुझा फोटो काढू आपण यात बघ. ए बघ की सेल्फी नीट निघा ना, तिरक बघू नको, चकणं दिसल त्याच्यात बघ. हा नीट बघ, नीट बघ के नाही बघत. आता ह्याची सेल्फी नाही नीट आली. सेल्फी आंधळी आली, आंधळी. बघ की नीट नाही तर आंधळी सेल्फी येईल. बबड्या तुझी काढायची का सेल्फी बबड्या? हा बघितलं, ह्याची सेल्फी नीट निघली. <laughs> तुझी आत्या सगळ्या शेळ्यांची सेल्फी काढली बघा. मेंढीची बी काढली, शेळ्यांची बी काढली, आता तुमचीच राहिली काढायची तुमची सेल्फी आता. हा नको, सकाळ सकाळ कसं असतं कामात दाखवल्यावर माणसाला वाटतं काम करतात. सकाळ सकाळ तुम्ही काय काम करता का? ग बस आहे. घास कापतात येत आत्या, मेथी घास. भेंड्यांना भेंड्या लागल्या की पहिले भेंड्या मीच तोडून नेणार आहे. दीदी गेली आणि बघा भेंड्या लागल्या. आत्या भेंड्यांच्या झाडावर मुंग्या किती इथं लाल भेंड्या लागल्यात लय भेंड्यांना. उठ की आण त्या घोड्यावर ना, आण उठ. गवार गेली आत्या, गवार गेली सगळी त्याच्यात हे होऊन.
कशी नळत ते कापा ना. ते काय निघली वाटायला.
हा काढली होय तुम्ही? कापून काढू नका, नीट राहू द्या. <laughs> आमच्या आत्यांना व्हिडिओ मध्ये दाखवते बरं का, त्यांना सेल्फी काढायची त्यांची. कसं शेळ्यांची काढली, बकऱ्यांची काढली, आमच्या कुत्र्याची सेल्फी काढली, माझी काढली, आता आमच्या आत्यांची राहिली.
अजिबात नको नको म्हणे ऐकत जा.
तोंडाचे नुसते.
सय.
<laughs> निघली सेल्फी. <laughs> तर चला बाय, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. सगळ्यांनी subscribe करा चॅनलला, कोणी subscribe केलं नसेल तर पटकेस लगेच subscribe करा. बाय बाय सगळ्यांना.